या ठिकाणी आपण आलेला अनुभव तुमच्या समोर सादर करत आहे. बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी तुमच्या आम्ही अनुभव सादर करत आहोत. तर सर्वांनी या ठिकाणी अनुभव पाहायचा आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगले, बोला बोला बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने चांग, बोला बोला बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावाने चांगले.
बाळूमामाच्या नावानं चांगभले. बाळूमामाच्या नावानं चांगलं चांगभले. नावानं चांग चांगभले.
या ठिकाणी बघा बाळूमामांचा अनुभव, बाळूमामांचा आलेला अनुभव तुमच्या समोर सादर करत आहोत. तर या भावी भक्ताला काय अनुभव आला, बाळूमामांच्या बकऱ्यांनी चारा पाणी खाल्ल्यानंतर काय अनुभव येतो, तसेच बाळूमामांची बकरी आपल्या रानात फिरून आल्यानंतर त्या भावी भक्तांना काय अनुभव येतात तुमच्या समोर आम्ही सादर करत आहे. बाळूमामा मंदिर बेलमाची. जर आपण यूट्यूब चॅनेल शंकर महाराज जाधव जर सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूब चॅनेल शंकर महाराज जाधव यांच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑल करा, लाईक करा, शेअर करा आणि बाळूमामाच्या दरबारातील असलेले अनुभव पाहायला विसरू नका. तर या भावी भक्ताला काय अनुभव आला ते तुमच्या समोर आम्ही सादर करत आहे. तर बाळूमामाची बकरी फिरली की शेतात बरकत आली, बऱ्याच भावी भक्तांना अनुभव आलेला आहे. तर बकरी आल्यानंतर आपल्या शेतात फिरून गेल्यानंतर या भावी भक्ताला काय अनुभव आला तर हे तुमच्या समोर सादर करत आहे. माऊली, तुमचं नाव सांगा.
उंडेराव पांडुरंग पवार, माजी सरपंच काळंगवाडी, यांना असा बाळूमामाचा अनुभव आलेला आहे. दोन वर्षापूर्वी बकरी आमच्या शिवारात आली होती त्यांची. तर ती बकरी बारा एक वाजेपर्यंत तिथं चरली आणि चरल्यानंतर ती पोरं म्हणली, बाबा मोटर चालू करा. तर मोटर चालू क लाईट नव्हती, तासभर लाईट येणारी नसताना ती पोरं ल- बोलल्या बोलल्या लगेच मोटर मनानंच चालू झाली. पाईपीतनं पाणी चालू झालं, मोटर बंद होती. तास दीड तास ते पाणी पाईपमधनं चालूच होते. त्यांनी लगेच तिथं भंडारा टाकून मलाही लावला आणि माझ्या विहिरीत बी टाकला. हा मोठा अनुभव आला आणि त्यापासून आमच्या पिकात ऊसात बकरी घातली, पण त्याच्या दीड पटीनं मला उत्पन्न देत गावले.
बाळूमामाच्या नावानं.
तर या ठिकाणी बघा उंदीराव पवार, राहणार काळंगवाडी, तालुका वाई, जिल्हा सातारा. आपल्या इथं असणारे दोन किलोमीटर अंतरावर असणारे काळंगवाडी हे गाव आहे. तर गेले दोन वर्षापूर्वी यांच्या शेतात बकरी आलेली होती आणि लाईट तर नव्हती, मोटर तर बंद होते आणि बकऱ्यांना तहान लागली असताना त्या ठिकाणी बकरी आल्यानंतर त्यांनी आपल्या स्वखुशीने सांगितलं, आपल्या शेतात बकऱ्यांना चारा द्या, पाणी द्या. पाणी तर नव्हतं, तर त्या ठिकाणी मेंढके बंधू आलेले होते. तर त्या ठिकाणी पाण्याच्या आशेनं त्या ठिकाणी आलेले होते. तर त्या ठिकाणी मोटार बंद होती. बंद असतानाच त्या ठिकाणी चेंबरमधनं मनानं पाणी चालू झालं आणि तास दीड तास पाणी वाहत होत.
चेंबरमधून पाणी चालू झालं. तास दीड तास पण हम्म.
तर असा अनुभव आलेला. आणि उत्पादन
उत्पादन दीड पटीनं मला पहिल्यापेक्षा गावलं मला.
तसेच उत्पादन बाळूमामांची बकरी आल्यानंतर यांना फार मोठा अनुभव आलेला आहे. पहिले जे उत्पादन सापडत होतं त्याच्या दीड पटीनं जास्तच उत्पादन त्यांना सापडलेलं आहे, मिळालेलं आहे.
हां, जास्त मिळालं
असा काळंगवाडीचे भावी भक्त, बाळूमामांचे भावी भक्त कोंडीराव पवार माजी सरपंच यांना आलेला अनुभव आपण बाळूमामा मंदिर बेलमाची येथून सादर केला आहे.
माझी सर.
आणि बाळूमामांच्या बकरी फिरल्यानंतर कसा काय अनुभव आला तो तुमच्या समोर आम्ही सादर केलेला आहे. तर बकरी फिरल्यानं तुम्हाला अजून काय अनुभव आलेला आहे? बस. तर पहिल्यांदा जे उत्पादन गावायचं त्यापेक्षा दीड पटीनं बकरी फिरून गेल्यानंतर जास्त उत्पादन सापडलेलं आहे. असा यांना आगळा वेगळा अनुभव आलेला आहे. आणि मोटर बंद असताना सुद्धा त्या ठिकाणी चेंबर मधनं पाणी आलेलं आहे. तर असा आगळा वेगळा अनुभव बाळूमामांच्या बकऱ्यांमुळं त्या ठिकाणी घडून आला. मामांची बकरी म्हणजेच मामांचं हृदय, मामांचं काळीज. तर मामांची बकरी जशी फिरून गेली तसं दीड पटीनं उत्पादन जास्त आलं व चेंबरला मोटर बंद असताना पाणी आलं, असा अनुभव आलेला आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग बोले.
चांग भले माझ्या नावाने चांग भले,
बोला बोला बाळूमामाच्या श्यामडेच्या नावाने चांग बोले. बोला बोला बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावाने चांग बोले.
चांग भले.
तसेच आज एकादश आहे, तसेच उद्या महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीच्या तसेच आज एकादशीच्या सर्वांना लाखो लाख शुभेच्छा. तसेच रविवारी सुद्धा या ठिकाणी रविवार दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी या ठिकाणी सव्वा आठला सात ते आठ या ठिकाणी प्रवचन होईल आणि तिथनं पुढं आरतीला सव्वा आठ वाजता बाळूमामांची आरती होईल. आणि या ठिकाणी आरती झाल्यानंतर जे काय भक्तांचा प्रसाद असेल तो वाटला जाईल आणि कार्यक्रमाची सांगता होईल. तर रविवार दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी बाळूमामाची भंडारा यात्रा बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी होत आहे. तर सर्वांनी सुद्धा आरतीचा प्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा. आणि यांना यांनी बघा या ठिकाणी फार मोठा बकरी फिरून गेल्यानंतर आलेला अनुभव माजी सरपंच धोंडूराम पवार यांनी आपल्या या बाळूमामाच्या दरबारात सांगितलेला आहे. तसेच बाळूमामांचा सर्व भाविकांना अनुभव येऊ द्या आणि सर्वांनी बाळूमामाच्या बकऱ्यांची सेवा करा. बघा नुसती बकरी फिरून गेली तर एवढा अनुभव आला, सेवा केल्यानंतर केवढा मोठा अनुभव येईल तुमचं तुम्ही विचार करायचा आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने सांग बोले जय बाळूमामा. तसेच आज रोजी बकरी लोणंद परिसरात अंदोरी या ठिकाणी सोळा नंबर पालखी आहे. तसेच जर कोणाला बाळूमामाच्या बकऱ्याची सेवाच करायची असेल तर तुम्ही त्या ठिकाणी आदमापूर मामांचे संजीवन समाधीस्थान त्या ठिकाणी जायचंय. नाही सापडले, कोणाने फोन जर नाही उचलला किंवा जर बकऱ्यांचा तपास नाही लागला तर आदमापूर या ठिकाणी जाऊन बाळूमामांचे कुठं बकरे आहेत तुम्हाला सर्व काही माहिती भेटेल. तसेच आज रोजी बाळूमामांचे सोळा नंबर पालखी लोणंद जवळ अंदोरी या भागात कार्यरत आहे. बकऱ्यांचं म्हणजे कसं असतंय, आज इथं उद्या तिथं, दोन दिवसानं चार दिवसानं दळ पुढच्या पुढे जात असतोय. त्यामुळे ज्या दिवशी जायचं असेल त्या दिवशीच नक्की आपण सांगू शकतोय. आणि जरी फोन उचलला नसेल किंवा फोन लागला नसेल किंवा कुठनं तपास नाही लागला तर आपण आदमापूर ठिकाणी जाऊन आपणाला बाळूमामाच्या पालख्या कुठे आहेत किंवा सेवा करायला जाऊ शकता. बोला बोला बाळूमामाच्या नावाने
चांगलं
जय बाळूमामा.
झालं.
झालं की आता बासकी
झालं बरोबर.
<laughs>
आलं आलं आलं.
हो. कुठं?